नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चुरमा लाडू. खूप छान झाले आहेत, तर आपण बघूया ते कसे करायचे आहेत. इथे एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कपप्रमाणे घेतलं आहे. तर दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. पाव कप बेसन घेतलेला आहे आणि पाव कप तूप घेतलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या पिठाप्रमाणे आपण गोळा मळून घ्यायचा आहे. इथे थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते. हा चपातीच्या पिठाप्रमाणे आपण गोळा मळून घेतलेला आहे. आता इथे अशा प्रकारे आपण त्याचे उंडे करून घ्यायचे आहेत. याच्या छोट्या छोट्या पुऱ्या वरून घेतल्या तरी चालणार आहे. असे आपण सगळे गोळे करून घेतलेले आहेत. हे आपण तळून घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. दोन्ही साईडने आपण चांगले तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी ब्राऊन कलरवर हे तळून घेतलेले आहेत, काढून घेऊया.
आणि आता हे अशा प्रकारे आपण सगळेच गोळे तळून घ्यायचे आहेत. इथे सगळे पिठाचे गोळे तळून झालेले आहेत. हे थंड करायला ठेवायचे आहेत आणि तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया. तर इथे थोडंसं तूप घातलं आहे पॅनमध्ये आणि याच्यामध्ये आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहे. इथे मी थोडेसे काजू आणि बदाम घेतले आहेत आणि तुपावर चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे हे ड्रायफ्रूट मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण त्या पिठाकडे जाऊया. तर हे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. तर मिक्सरमध्ये जाडसर आपण वाटून बारीक करून घ्यायचं आहे, जाडसर करायचं आहे आणि असे तुकडे तुकडे करून टाकायचे आहेत आणि पल्स मोडवर आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे सगळे तुकडे करून झालेले आहेत. तर मिक्सरमध्ये घालूया. इथे मी दोन बॅचमध्ये ते बारीक करून घेणार आहे. हे आपण मिक्सर बंद चालू करून असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर हे आपण आता एका बोलमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण बाकीचेही गोळे बा बारीक करून घ्यायचे आहेत. ते दोन बॅचमध्ये मी बारीक करून घेतलेले आहेत. गॅसवर पुन्हा मी पॅन ठेवलेला आहे. याच्यामध्ये पाव कप तूप घातलं आहे आणि एक कप बारीक चिरले चिरलेला गूळ घातलेला आहे. आता हा गूळ आपण पातळ करून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे काही करायचा नाही आहे, फक्त पातळ करून घ्यायचं आहे.
गूळ विरघळलेला आहे, व्यवस्थित पातळ झालेला आहे. आता हा आपण त्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. ते ड्रायफ्रूट घालते आणि त्याचबरोबर आपण गूळ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळं हातानेच मिक्स करून घेते. इथे मी याच्यात एक टेबलस्पून खसखस घातलेली आहे. आधी घालायला मी विसरले, त्यामुळे मी आता घातलेली आहे. आणि हे आपण लाडू आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत. इथे छान असे पौष्टिक आणि टेस्टी असे चुरमा लाडू तयार आहेत. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.